नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलं की मार्क बदलणार आहेत आणि कमी किंवा जास्त होऊ शकतात, तर त्याचं कारण काय आहे मित्रांनो, तेच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला देखील तुम्ही एक लाईक करू शकता. आता पहा, एक एक करून आपण बाब समजून घेऊया. आपली प्रोसेस कशी झाली होती. एक, अगोदर आपण फॉर्म भरले, त्यानंतर आपण एक्झाम दिली. सध्या लागलेली आहे आपली फर्स्ट अँसर की, पण या फर्स्ट अँसर कीमध्ये आपल्याला ऑब्जेक्शन घेण्यासाठी वेळ दिलेला होता 9 ऑक्टोबरपर्यंत आपण ऑब्जेक्शन घेऊ शकत होतो. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना असं वाटलं की मी दिलेलं उत्तर हे योग्य आहे आणि कंपनीने दिलेलं उत्तर हे चुकीचं आहे किंवा प्रश्न चुकलेला आहे, पर्याय चुकलेले आहेत, काहीतरी चूक ही प्रश्नामध्ये झालेली आहे, त्या त्या विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन त्यावर घेतले. ऑब्जेक्शन घेतल्यानंतर काय होऊ शकतं, एखादा प्रश्न त्याचं उत्तर जर योग्य दिलेलं असेल विद्यार्थ्यांनी आणि कंपनीने जर ते उत्तर चुकवलं असेल तर प्रश्नाचं उत्तर हे बदलू शकते. एका प्रश्नाचं उत्तर जरी बदललं तरी देखील त्या शिफ्टमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली त्या सर्वांच्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्नात बदल केला जातो आणि उत्तरात बदल केला जातो. म्हणजे प्रश्न तर नाही बदलला जात, पण उत्तरामध्ये नक्की बदल होत असतो. आणि प्रश्न जर बराच म्हणजे बरीच चूक त्या प्रश्नामध्ये असेल तर प्रश्न देखील रद्द होताना आपल्याला दिसतात. अशा परिस्थितीत काय होऊ शकतं, तर मार्कांमध्ये बदल होऊ शकतो. प्रश्न जर रद्द झाला तर तिथे तुमचा जो प्रश्न आहे तो कॅन्सल होतो, त्यामुळे सुद्धा बदल होतो. दुसरं, प्रश्नाचं जर उत्तर बदललं तरी देखील एखाद्या विद्यार्थ्याला जास्त गुण असतील तर त्याची कमी होतील, एखाद्या विद्यार्थ्याला कमी गुण असतील आणि ते जर प्रश्नाचं उत्तर बदललं आणि त्याचं उत्तर अगोदर चुकलं होतं मात्र सेकंड अँसर कीनुसार बरोबर असेल तर त्याचे मार्क्स वाढतील. हे झाला अँसर कीनुसार होणारा बदल. पहिला बदल कशामुळे होणार आहे, अँसर कीमुळे. आणि दुसरा म्हणजे पहिला बदल आहे आपला अँसर कीमुळे, सेकंड अँसर की लागल्याच्या नंतर ते आपल्याला समजेलच. दुसरा बदल जर आपण पाहिला तर तो केव्हा होत असतो, जेव्हा तुमचं नॉर्मलायझेशन होत असतं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे नॉर्मलायझेशन. त्याचं कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो, सध्या जी परीक्षा आपली झाली ती ज्या कंपनीने घेतलेली आहे त्यांनी विविध शिफ्टमध्ये आपली परीक्षा घेतली. आता काही कॅन्डिडेट आहेत, दोन कॅन्डिडेटचे मला मेसेज आलेले होते, त्यांनी सारथीसाठी फॉर्म भरला. कोण कशासाठी, सारथीसाठी त्यांनी फॉर्म भरला होता आणि फॉर्म भरला होता तो म्हणजे MPSCसाठी. MPSC जी राज्यसेवा असते त्यासाठी त्यांनी फॉर्म भरला होता आणि MPSCचा सारथीचा फॉर्म त्यांनी भरल्यामुळे त्यांचा पेपर जो आहे तो एका शिफ्टमध्ये न येता एका विद्यार्थ्याचा पेपर होता सकाळच्या शिफ्टमध्ये आणि दुसऱ्या विद्यार्थ्याचा पेपर होता संध्याकाळच्या शिफ्टमध्ये, म्हणजे पहिली शिफ्ट आणि तिसरी शिफ्ट. तर यामधील डिफरन्स तुम्ही पाहू शकता की सारथीचाच कॅन्डिडेट आहे, परीक्षासुद्धा एकच आहे, तरी मात्र शिफ्ट ही आहे वेगवेगळी घेण्यात आली. अशा स्थितीत काय होतं, जर एखादी परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेतल्या जात असेल तर पर्सेंटाईल पद्धत वापरून त्या ठिकाणी नॉर्मलायझेशन करण्यात येत असते आणि नॉर्मलायझेशनमध्ये एखाद्या विद्यार्थ्याचे मार्क्स कमी देखील होऊ शकतात आणि ते जास्त देखील होऊ शकतात. मग आता महत्त्वाचा प्रश्न आहे की आपले मार्क्स जर कमी झाले तर किती कमी होऊ शकतात आणि वाढले तर किती होऊ शकतात. तर पहा, 5 ते 10 म्हणजे एकतर कॉन्स्टंट राहण्याची शक्यता आहे. जर कॉन्स्टंट नाही राहिले तर कमीत कमी 5 मार्कांपर्यंतचं 1 2 3 4 सुद्धा होऊ शकतं, पण 5 आपण या ठिकाणी पॉसिबिलिटी पकडून धरूया. 5 मार्कांपर्यंतचा बदल आपल्याला दिसू शकतो आणि जास्तीत जास्त 10 मार्कांपर्यंतचा सुद्धा बदल आपल्या मार्कांमध्ये होण्याची शक्यता आहे. 10 मार्क जे आहेत ते वाढवले जाऊ शकतात. शक्यतोवर कमी, फारच कमी परिस्थिती होत असतात. विद्यार्थ्यांचे हे मार्क्स आपल्याला जास्तीत जास्त वाढताना दिसतात, म्हणून कमी होण्याची पॉसिबिलिटी कमी आहे. मार्क जे आहे, ज्या विद्यार्थ्याची शिफ्ट कठीण होती किंवा त्यांची जी पद्धत आहे पर्सेंटाईलची, नॉर्मलायझेशनची जी काही मेथड वापरल्या जाते ती मेथड वापरून या ठिकाणी विद्यार्थ्यांना गुण प्रदान करण्यात येतात. म्हणूनच तुमचे जे काही सध्याचे मार्क्स आहेत ते तुमचे फायनल मार्क्स नाहीत. जेव्हा रिझल्ट प्रसिद्ध होईल आणि त्या रिझल्टमध्ये तुमच्या नावासमोर जे तुमचे मार्क्स राहतील त्याच बेसिसवर तुमची निवड होणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, सध्या तुम्ही जे मार्क्स धरलेले आहेत त्याच्यापेक्षा तुम्ही 5 ते 10 मार्कांचा बदल या ठिकाणी होऊ शकतो अशी अपेक्षा तुम्ही ठेवू शकता. म्हणूनच आपण म्हटलंय की सध्या जे मार्क्स आहेत ते तुमचे अंतिम मार्क्स नाही, मार्कांमध्ये नक्कीच बदल होणार आहे आणि त्याची मुख्य दोन कारणे, एक सेकंड रिस्पॉन्स शीट किंवा सुधारित उत्तर तालिका ज्याला आपण असं म्हणतो, दुसरं म्हणजे नॉर्मलायझेशन. नॉर्मलायझेशन जर झालं तर ते किती मार्कांचं होतं या परीक्षेमध्ये आपल्याला ते देखील स्पष्ट होऊन जाईल. त्यावरून आपण इतर परीक्षांचा सुद्धा अंदाज लावू शकतो. मग हे पोलीस भरती असो, MPSC असो, बँकिंग असो किंवा स्टाफ सिलेक्शन असो, सर्व परीक्षेसाठी लागू पडतं. जर त्यांचा पेपर विविध शिफ्टमध्ये झालेला असेल आणि परीक्षा एकच असेल, संस्था एकच असेल तर नक्कीच तिथे नॉर्मलायझेशन होताना आपल्याला दिसेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन माहितीसोबत. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलं की मार्क बदलणार आहेत आणि कमी किंवा जास्त होऊ शकतात, तर त्याचं कारण काय आहे मित्रांनो, तेच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला देखील तुम्ही एक लाईक करू शकता. आता पहा, एक एक करून आपण बाब समजून घेऊया. आपली प्रोसेस कशी झाली होती. एक, अगोदर आपण फॉर्म भरले, त्यानंतर आपण एक्झाम दिली. सध्या लागलेली आहे आपली फर्स्ट अँसर की, पण या फर्स्ट अँसर कीमध्ये आपल्याला ऑब्जेक्शन घेण्यासाठी वेळ दिलेला होता 9 ऑक्टोबरपर्यंत आपण ऑब्जेक्शन घेऊ शकत होतो. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना असं वाटलं की मी दिलेलं उत्तर हे योग्य आहे आणि कंपनीने दिलेलं उत्तर हे चुकीचं आहे किंवा प्रश्न चुकलेला आहे, पर्याय चुकलेले आहेत, काहीतरी चूक ही प्रश्नामध्ये झालेली आहे, त्या त्या विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन त्यावर घेतले. ऑब्जेक्शन घेतल्यानंतर काय होऊ शकतं, एखादा प्रश्न त्याचं उत्तर जर योग्य दिलेलं असेल विद्यार्थ्यांनी आणि कंपनीने जर ते उत्तर चुकवलं असेल तर प्रश्नाचं उत्तर हे बदलू शकते. एका प्रश्नाचं उत्तर जरी बदललं तरी देखील त्या शिफ्टमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली त्या सर्वांच्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्नात बदल केला जातो आणि उत्तरात बदल केला जातो. म्हणजे प्रश्न तर नाही बदलला जात, पण उत्तरामध्ये नक्की बदल होत असतो. आणि प्रश्न जर बरीच चूक त्या प्रश्नामध्ये असेल तर प्रश्न देखील रद्द होताना आपल्याला दिसतात. अशा परिस्थितीत काय होऊ शकतं, तर मार्कांमध्ये बदल होऊ शकतो. प्रश्न जर रद्द झाला तर तिथे तुमचा जो प्रश्न आहे तो कॅन्सल होतो, त्यामुळे सुद्धा बदल होतो. दुसरं, प्रश्नाचं जर उत्तर बदललं तरी देखील एखाद्या विद्यार्थ्याला जास्त गुण असतील तर त्याचे कमी होतील, एखाद्या विद्यार्थ्याला कमी गुण असतील आणि ते जर प्रश्नाचं उत्तर बदललं आणि त्याचं उत्तर अगोदर चुकलं होतं मात्र सेकंड अँसर कीनुसार बरोबर असेल तर त्याचे मार्क्स वाढतील. हे झाला अँसर कीनुसार होणारा बदल. पहिला बदल कशामुळे होणार आहे? अँसर कीमुळे. आणि दुसरा म्हणजे पहिला बदल आहे आपला अँसर कीमुळे, सेकंड अँसर की लागल्याच्या नंतर ते आपल्याला समजेलच. दुसरा बदल जर आपण पाहिला तर तो केव्हा होत असतो, जेव्हा तुमचं नॉर्मलायझेशन होत असतं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे नॉर्मलायझेशन. त्याचं कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो, सध्या जी परीक्षा आपली झाली ती ज्या कंपनीने घेतलेली आहे त्यांनी विविध शिफ्टमध्ये आपली परीक्षा घेतली. आता काही कॅन्डिडेट आहेत, दोन कॅन्डिडेटचे मला मेसेज आलेले होते, त्यांनी सारथीसाठी फॉर्म भरला. कोण कशासाठी? सारथीसाठी त्यांनी फॉर्म भरला होता आणि फॉर्म भरला होता तो म्हणजे MPSCसाठी. MPSC जी राज्यसेवा असते त्यासाठी त्यांनी फॉर्म भरला होता आणि MPSCचा सारथीचा फॉर्म त्यांनी भरल्यामुळे त्यांचा पेपर जो आहे तो एका शिफ्टमध्ये न येता एका विद्यार्थ्याचा पेपर होता सकाळच्या शिफ्टमध्ये आणि दुसऱ्या विद्यार्थ्याचा पेपर होता संध्याकाळच्या शिफ्टमध्ये, म्हणजे पहिली शिफ्ट आणि तिसरी शिफ्ट. तर यामधील डिफरन्स तुम्ही पाहू शकता की सारथीचाच कॅन्डिडेट आहे, परीक्षासुद्धा एकच आहे, तरी मात्र शिफ्ट ही आहे वेगवेगळी घेण्यात आली. अशा स्थितीत काय होतं, जर एखादी परीक्षा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेतल्या जात असेल तर पर्सेंटाईल पद्धत वापरून त्या ठिकाणी नॉर्मलायझेशन करण्यात येत असते आणि नॉर्मलायझेशनमध्ये एखाद्या विद्यार्थ्याचे मार्क्स कमी देखील होऊ शकतात आणि ते जास्त देखील होऊ शकतात. मग आता महत्त्वाचा प्रश्न आहे की आपले मार्क्स जर कमी झाले तर किती कमी होऊ शकतात आणि वाढले तर किती होऊ शकतात. तर पहा, 5 ते 10 म्हणजे एकतर कॉन्स्टंट राहण्याची शक्यता आहे. जर कॉन्स्टंट नाही राहिले तर कमीत कमी 5 मार्कांपर्यंतचं 1 2 3 4 सुद्धा होऊ शकतं, पण 5 आपण या ठिकाणी पॉसिबिलिटी पकडून धरूया. 5 मार्कांपर्यंतचा बदल आपल्याला दिसू शकतो आणि जास्तीत जास्त 10 मार्कांपर्यंतचा सुद्धा बदल आपल्या मार्कांमध्ये होण्याची शक्यता आहे. 10 मार्क जे आहेत ते वाढवले जाऊ शकतात. शक्यतोवर कमी, फारच कमी परिस्थिती होत असतात. विद्यार्थ्यांचे हे मार्क्स आपल्याला जास्तीत जास्त वाढताना दिसतात, म्हणून कमी होण्याची पॉसिबिलिटी कमी आहे. मार्क जे आहे, ज्या विद्यार्थ्याची शिफ्ट कठीण होती किंवा त्यांची जी पद्धत आहे पर्सेंटाईलची, नॉर्मलायझेशनची जी काही मेथड वापरल्या जाते ती मेथड वापरून या ठिकाणी विद्यार्थ्यांना गुण प्रदान करण्यात येतात. म्हणूनच तुमचे जे काही सध्याचे मार्क्स आहेत ते तुमचे फायनल मार्क्स नाहीत. जेव्हा रिझल्ट प्रसिद्ध होईल आणि त्या रिझल्टमध्ये तुमच्या नावासमोर जे तुमचे मार्क्स राहतील त्याच बेसिसवर तुमची निवड होणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, सध्या तुम्ही जे मार्क्स धरलेले आहेत त्याच्यापेक्षा तुम्ही 5 ते 10 मार्कांचा बदल या ठिकाणी होऊ शकतो अशी अपेक्षा तुम्ही ठेवू शकता. म्हणूनच आपण म्हटलंय की सध्याचे मार्क्स आहेत ते तुमचे अंतिम मार्क्स नाही, मार्कांमध्ये नक्कीच बदल होणार आहे आणि त्याची मुख्य दोन कारणे, एक सेकंड रिस्पॉन्स शीट किंवा सुधारित उत्तर तालिका ज्याला आपण असं म्हणतो, दुसरं म्हणजे नॉर्मलायझेशन. नॉर्मलायझेशन जर झालं तर ते किती मार्कांचं होतं या परीक्षेमध्ये आपल्याला ते देखील स्पष्ट होऊन जाईल. त्यावरून आपण इतर परीक्षांचा सुद्धा अंदाज लावू शकतो. मग हे पोलीस भरती असो, MPSC असो, बँकिंग असो किंवा स्टाफ सिलेक्शन असो, सर्व परीक्षेसाठी लागू पडतं. जर त्यांचा पेपर विविध शिफ्टमध्ये झालेला असेल आणि परीक्षा एकच असेल, संस्था एकच असेल तर नक्कीच तिथे नॉर्मलायझेशन होताना आपल्याला दिसेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन माहितीसोबत. धन्यवाद.